नांदेडच्या बिलोली तालुक्यातील तळणी प्रकल्पात पाचशे एकरवरील सोयाबीनचे नुकसान. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला. रामतीर्थ, किनाळा, जिगळा, लोहगाव गावातील शेतकऱ्यांचं पाचशे एकरपेक्षा जास्त पीक पाण्याखाली. तहसील कार्यालयाकडून पंचनामा करायला टाळाटाळ. शेतकऱ्याची हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाईची मागणी.
Star Marathwada माझासाठी के एम शेख, केरूरकर.
रामतीर्थ येथे कमीत कमी वीस दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे टोटल क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे. तरी या शेंगामध्ये एक एक तरी दाणा भरलेला नाही नसून सरकारने आम्हाला कमीत कमी पन्नास हजाराचं अनुदान अनुदान द्यावे आणि फडणवीस साहेबांना सांग म- इलेक्शनमध्ये म्हणल्याप्रमाणे जेव्हा आपल्याला कर्जमाफीची टाईम येईल त्या टाईमला आपण कर्जमाफी म्हण म्हणले होते.
कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी.
आता या अशी टाईम नंतर येणार नाही, यासाठी विनंती आहे गु- सरकारला की कर्जमाफी करून अनुदान पन्नास हजार रुपये द्यावे, ही नम्र विनंती आहे रामतीर्थ ग्रामीण भागास.
हे क्षेत्र आहे रामतीर्थ बिलोली तालुक्यातील आहे. जवळपास हे तळणीचा प्रकल्प आहे. अ, जवळ आमचे तळणी, जिगळा आणि अ, आपलं रामतीर्थ या नदीकाठची जमीन चारशे ते पाचशे हेक्टर जमीन पूर्णतः पाण्यानं जात आहे. आणि शासन जे मदत केली आहे, तुटपुंजी मदत साडेपाच हजार हेक्टरी मदत जाहीर केली आहे, तरी मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे, कमीत कमी हेक्टरी पन्नास हजाराचं अनुदान आम्हाला द्यावे. एवढीशा तुटपुंजी हे जे मदत जाहीर केलात साडेआठ हजार, हे कापणीलाच हेक्टरी कमीत कमी हेक्टरी कापणीला पंधरा ते वीस हजाराचं कापणीला आज मजुरीचे लोक मागत आहेत.
सोयाबीनला भाव नाही.
सोयाबीनला पण कमीत कमी साडेसहा हजार ते सात हजार भाव द्यावे आणि साडेचार हजार आता चालू आहे भाव.